Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. पहाटेच्या सुमारास बस स्थानक परिसरात हॉटेलला भीषण आग. आज सोमवारी पहाटेच्या सुमारास बस स्थानक परिसरातील हॉटेल पंचरत्नला शॉर्ट सर्किटच्या कारणाने भीषण अशी आग लागली. या आगीने रौद्र रूप धारण केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये धावपळ उडाली. सदरची घटना समजताच घटनास्थळी तात्काळ अग्निशमन दलाच्या पथकाने धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने सदर घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी घडली नाही. सदरची घटना घडली असता नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.